Arambh मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मराठा आरक्षणाचा लढा दिवसेंदिवस तापत आहे. हा लढा मनोज जरांगे पा पाटील यांच्या पातळीवर एकीकडे ल लढला जात असताना दुसरीकडे राजकीय रूप देखील त्यानं धारण केलेलं आहे. शरद पवार यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, उद्धव ठाकरे यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी, अशा पद्धतीनं हे राजकीय ह्याला थोडंसं रूप मिळाल्यामुळे हा मराठा आरक्षणाचा प्रश्न आता जास्तीत जास्त भडका घेत आहे. याच प्रश्नाच्या अनुषंगाने छावा संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील हे देखील आता मैदानात उतरलेले आहेत आणि यांनी छावा संघटनेने छावा ह्या संघटनेच्या इतिहासाप्रमाणे आक्रमक रूप घ्यायचा त्यांनी निश्चय केलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी नानासाहेब जावळे पाटील आहेत. काय भूमिका आहे छावा संघटनेची? तुम्ही आज धाराशिवच्या दौऱ्यावर आलात. तुम्ही मगाशी एक वक्तव्य केलं की उपोषणाने प्रश्न सुटणार नाही, हातात तलवारी घ्याव्या लागतील. काय नेमके तलवार म्हणजे काय घ्यायचं आता?
कारण की लढाई आम्ही आजच ह्या आरक्षणासाठी ह्या लढाईमध्ये उतरत नाही, तर अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी स्वतःचं बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे. या शे मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना मावळ्यांना जागं करण्याचं काम अण्णासाहेबांनी केलं. म्हणून ही लढाई आक्र आक्रमकपणाने छावा संघटनेने लढलेली आहे. या पाच सात वर्षाच्या काळामध्ये समाज फार मोठ्या संख्येने एक झाला, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही सुटत नाही. आता एक वर्षाच्या काळामध्ये फार मोठं जरांगे पाटलांनी सुद्धा आंदोलन उभा केलं, परंतु सरकार त्यालाही घाबरत नाही. म्हणून कुठली तरी एक आक्रमकपणाची भूमिका जरांगे पाटील जर उपोषण करत असतील तर आपण आक्रमकपणाने इकडून लढा दिला उभा केला पाहिजे यासाठी, आणि समाजाला न्याय मिळाला पाहिजे. कारण की अनेक वर्ष झालं समाज आत्महत्या करतोय, शिक्षण घेऊन कुठं नंबर लागत नाही, कुठं नोकरी लागत नाही. आज आमच्या मराठ्यांच्या पोरांचं लग्नसुद्धा होत नाहीत, अशी वाईट अवस्था मराठ्यांच्या पोरांची झालेली आहे. आमचा समाज आरक्षण नसल्यामुळं आरक्षणाविना फरफट चाललेली आहे, भरडून निघतोय, भाजून निघतोय. तरीही मराठ्यांचे पुढारी, माझं एक मत आहे की मराठ्यांचे पुढारी जे मराठ्यांच्या समाजावर मतावर जे निवडून गेले, आज आमदार झाले, खासदार झाले, आणि कारखाने त्यांचे आहेत आणि बँका त्यांच्या आहेत, पण मराठ्यांना ते विचारत नाहीत. म्हणून मराठ्यांचं जी वाटोळं मराठ्यांनी मराठ्यांच्या पुढाऱ्यांनी चालविलेलं आहे थांबलं पाहिजे आणि मराठ्यांच्या पोरांना न्याय मिळाला पाहिजे. याच भूमिकेसाठी आम्ही क्रांती दिनापासून तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन परत एकदा लढ्याला सुरुवात करणार आहोत.
काय स्वरूप काय असेल तुमच्या लढ्याचं? नेमके काय समोर तुमची लढ्याची कशी वाटचाल असेल त्याची?
आमची इथून सुरुवात आम्ही करणार आहोत की तुळजा मातेचं दर्शन घेऊन पहिल्यांदा आम्ही सरकारना इशारा देऊ की तात्काळ मराठा आरक्षणाचा विषय मिटवा, कुठून आरक्षण द्यायचे आहे ते आरक्षण द्या, परंतु आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
आणि जर आरक्षण मिळत नसेल तर सत्ताधारीमधले मराठा आमदार खासदार असतील किंवा विरोधी पक्षातील आमच्या मराठा आमदार खासदार असतील त्यांना झोडपून काढल्याशिवाय अखिल भारतीय छावा संघटना गप्प बसणार नाही आणि त्यासाठीच मी मराठवाडा पहिल्यांदा दौरा काढलेला आहे.
आता जरांगे पाटील यांची गेल्या अकरा महिन्यापासून एकच भूमिका आहे की ओबीसीमधून आरक्षण द्या. त्याला सत्ताधाऱ्यांचा विरोध आहे, विरोधकांचं काय आहे ते अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. परंतु तुमची मागणी काय आहे? ओबीसीमधून द्यायचं की मराठ्यांना दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे ते तुम्हाला मान्य आहे?
आमची आरक्षणाची मागणी आहे, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे. आता निर्णय सरकारने घ्यायचा आहे की ओबीसीमधून द्यायचं आहे का सगळे सोयऱ्यामधून द्यायचं आहे का कुणबी प्रमाणपत्र माध्यमातून द्यायचं आहे का स्वतंत्र द्यायचं आहे, हे सरकारनं ठरवायचं आहे की. परंतु जातीच्या जनगणनेनुसार आमची सोळा टक्क्याची मागणी आहे. सरकारनं जर दहा टक्के दिले तर सोळा टक्के आरक्षण द्या, ते कसं टिकल पण ते कोर्टामध्ये टिकलं पाहिजे, ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे.
नाही, अगोदर जे सरकारनं आरक्षण दिलेलं आहे ते दोन वेळा दिलेलं आहे आणि आता हे तिसऱ्यांदा दिलं. मागच्या दोन वेळेचा अनुभव आहे की एकदा हाय हायकोर्टात टिकलं नाही, एकदा सुप्रीम कोर्टात टिकलेलं नाही. त्याच्यामुळे जरांगे पाटील यांनी ह्याच आरक्षणाचा अभ्यास करून त्यांनी ओबीसीमधून आरक्षणाची मागणी केलेली आहे. म्हणजे हे दहा टक्के सुद्धा टिकणार नाही असं त्यांना वाटतं, त्यांनाच नाही सर्व समाजालाच वाटतं.
खरं तर यामध्ये आज जो महाराष्ट्र आणि मराठा पेटलेला आहे त्यासाठी यामध्ये केंद्र सरकारने आता हस्तक्षेप हस्तक्षेप केला पाहिजे. कारण का की केंद्र सरकार यामध्ये लक्ष देत नाही, म्हणून कुठंतरी आज समाजा समाजामध्ये भांडणं लागण्याची वेळ आलेली आहे. म्हणून हा मार्ग सर्व चर्चेनं सोडविला गेला पाहिजे. विरोधी पक्षातील आमदार, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष दोघांनीही बसलं पाहिजे. केवळ राजकारण न करता समाजाला कसा न्याय मिळेल आणि महाराष्ट्र कसा शांत राहील हे राजकीय लोकांनी कुठल्याही आज आपण पाहिलेलं असेल की आजचे आंदोलन असतील, आजचे मोर्चे असतील किंवा राजकीय लोक असतील, कुठल्या थराला आज बोलत आहेत, एकमेकावर कसे प्रत्यारोप केले जात आहेत. आजचा विषय हा तमाशाच्या फडापर्यंत गेलेला आहे, कोण कोणाचं काही बोलायला लागलेले आहेत. कुठंतरी दुःख वाटतं की महाराष्ट्राची संस्कृती काय, ज्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मातेनं जन्म घेतला, जिथं संत तुक तुकाराम महाराज जन्मले, त्या महाराष्ट्रामध्ये जर असली भाषा होत असतील आणि राजकीय लोकां जर ह्यांना काही वाटत नसेल, म्हणजे किती खालच्या थराला हे राजकीय लोक भ्रष्ट आणि की थराला गेलेले आहेत. म्हणून समाजाचं यांना देणं घेणं नाही किंवा राजकारण करायचं आहे प्रत्येक समाजामध्ये भांडणं लावून, म्हणून हे थांबलं पाहिजे. त्यासाठी सर्व समाजाला एक करण्यासाठी हे क्रांती दिनापासून आम्ही सुरुवात करणार आहोत.
जरांगे पाटील यांनी जे आरक्षणाची मागणी केली आणि जे काही उपोषण केलेलं आहे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
फार मोठं त्यांनी आंदोलन उभा केलेलं आहे. खरं तर त्यांचं स्वागत, त्यांचा आदरच आहे.
आणि जेनं कुणी करल मराठा आरक्षणासाठी, ज्यांनी कुणी पुढाकार गेले, अनेक संघटनासुद्धा आहेत, अनेकांचं बलिदान आहे. वेगवेगळ्या स्तरानं प्रत्येक मराठ्यांनी आणि प्रत्येक गरीब गरीबसुद्धा माणसांनी हे आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे. त्यांचंसुद्धा स्वागत आहे मनापासून. म्हणून त्याच पद्धतीने आम्ही पाहतो. त्यांची लढाई आणि आमची लढाई एकच आहे.
मग आता हे नाही, नक्की एक आहे, परंतु हीच जर छावा संघटनेची ताकद जर जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभी राहिली तर समाजाची ताकद वाढणार नाही का?
जरांगे पाटील आम्ही एकच आहोत, परंतु अखिल भारतीय छावा संघटना पहिल्यापासून एक आक्रमकपणाने लढणारी संघटना आहे. म्हणून त्यांनी तिकडून लढत असतील तर आम्ही इकडून सुरुवात करणार.
मागच्या आठवड्यामध्ये जरांगे पाटील यांनी प्रवीण दरेकर यांच्याबद्दल एक भूमिका स्पष्ट केली, त्याला प्रवीण दरेकरांनी तर दरेकरांनी तसंच उत्तर दिलं, त्याच्यामुळे दोघांमध्ये शीतयुद्ध लागलं आणि त्याच काळामध्ये तुम्ही प्रवीण दरा दरेकर यांची भेट घेतली. या भेटीला छावा संघटनेतल्याच काही कार्यकर्त्यांनी विरोध केलेला होता.
नाही, विरोध कोण केला आहे मला माहिती नाही, परंतु दरेकरची मी भेट घेतली होती ही खरं आहे. त्या ठिकाणी आज विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं गेलेलं आहे, परंतु खरा संघर्ष इथून मराठवाड्यातून पेटलेला आहे. मराठवाड्यातील मराठ्यांचं काय, त्यासाठी मराठवाड्यासाठी एक स्वतंत्र महामंडळ क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील या नावानं द्यावं, या मागणीसाठी तुम्ही ती मागणी करा, या मागणीसाठी आम्ही भेटलेलो आहे. त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही.
आता हां ठीक आहे, चांगली मागणी आहे तुमची, मराठवाड्यासाठी एक महामंडळ असावं, परंतु ज्या काही बातम्या आल्या त्यानुसार मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भा भारतीय जनता पक्षाने प्रवीण दरेकर यांच्याकडे एक मोहीम दिली की त्यांचा विरोध करा, त्यांना त्यांच्या मतांना मतांचं खंडन करा, मनोज जरांगे पाटील हा जरांगे फॅक्टर नाही चालला पाहिजे. आणि त्याच काळात तुम्ही भेट दिल्यामुळे तुम्ही तो प्रश्न विचारला का त्यांना की तुमची काय मोहीम आहे नेमकी?
माझी भेट ही फक्त समाजाच्या महामंडळासाठी होती. कोण कुणासाठी उभा केलं ही पक्षाचं माझं काही देणं घेणं नाही. ते राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना, बी जे पी, कुठल्याही प्रकारचं आमचं देणं घेणं नाही. परंतु मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी मी शरद पवारांनासुद्धा भेटलो, अशोकराव चव्हाणांना भेटलो, दरेकरांना भेटलो, संभाजी महाराजांना भेटलो. म्हणजे भेट भेट झाली म्हणजे काय आम्ही त्यांच्यासोबत आहे असं अजिबात नाही, तर समाजाच्या न्याय हक्कासाठी आम्ही भेटी दिलेली आहे ती. आणि भेटल्याशिवाय चर्चेतून हा प्रश्न मिटणार नाही.
आत्ता सरकारला तुमचा काय इशारा आहे?
सरकारला माझा इतकाच इशारा आहे की समाजा समाजामध्ये भांडणं न न लावता लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा आणि मराठा समाजातील विद्यार्थ्यांना, मुलांना न्याय देण्याचं काम आपण करावं.
हे होते नानासाहेब जावळे पाटील. छावा संघटनेच्या माध्यमातून ऑगस्ट दिनी म्हणजे नऊ ऑगस्टपासून त्यांनी महाराष्ट्रभर मराठा समाज जनजागृती यात्रा काढून मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा हाती घेतलेला आहे. आरंभ मराठीसाठी सज्जन यादव.